भैरवनगर या गावामध्ये अतिशय धक्कादायक घटना घडलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्र या घटनेने हादरून गेला. भैरवनगरमध्ये सुपीक दिसणारी पण आतून पोखरलेली जमीन अनेक पिढ्यांपासून आहे. या घटनेत मग असं काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. बोरवेल, विहिरी, तलाव यांच्या आधारावर गाव उभं होतं, पण कोणालाही कल्पना नव्हती की हीच जमीन एक दिवस तिच्यासोबत तो धक्कादायक प्रकार घडणार आहे. दोन हजार सालानंतर गावात काही विचित्र गोष्टी घडू लागल्या. सुरुवातीला लोकांनी फारसं गांभीर्याने घेतलं नाही. एखाद्या शेतात अचानक खोलगट खड्डा तयार व्हायचा, तो लहान असायचा, परंतु पावसामुळे माती बसली पावसामुळे माती बसली असेल म्हणून विषय संपवायला ते जायचे. पण हळूहळू खड्डे वाढू लागले, संख्येनेही आणि खोलीनेही. गावातील वृद्ध शेतकरी गणपत माने यांनी पहिल्यांदा काहीतरी गंभीर घडत असल्याची जाणीव त्यांना झाली. एके दिवशी सकाळी ते शेतावर गेले तर त्यांच्या ऊसाच्या शेताच्या मधोमध तब्बल पन्नास फुटांचा गोलाकार खड्डा तयार झालेला. आजूबाजूची जमीन पांढुरकी चुनखडीसारखी दिसत होती. खालून थंड वाफ येत होती. गणपत माने घाबरून मागे सरकले. ही जमीन आपली नाहीच राहिली आता, ते पुटपुटले. हळूहळू गावात भीतीचं वातावरण पसरू लागलं. काही खड्डे अक्षरशः ते शंभर ते दीडशे फूट खोल होते. रात्रीच्या वेळी जमिनीतून घरघर असा आवाज यायचा. कधीकधी हलकी कंपनं जाणवायची. लोकांना वाटलं की एखादा भूकंप येणार आहे की काय. गावातील तरुण शिक्षक अनिरुद्ध देशमुख यांनी या घटनेचा अभ्यास सुरू केला. त्यांनी वन वर्तमानपत्र, जुने नकाशे, भूगर्भशास्त्राचे संबंधित लेख वाचले आणि मग शेवटी अतिशय धक्कादायक घटना ती समोर येणार होती. त्यांच्या एक गोष्ट लक्षात आली की या भागातील जमिनीखाली मोठ्या प्रमाणात चुनखडीचे खडक आहेत. पाणी आणि चुना यांचा संपर्क झाला की चुना झपाट्याने विरघळतो. वर्षानुवर्ष बोरवेलद्वारे ओत अतोनात पाणी उपसल्यामुळे भूजल पातळी प्रचंड खाली गेली होती. जेव्हा पाणी कमी झालं तेव्हा जमिनीखाली पोकळ्या निर्माण झाल्या. वरची माती त्या पोकळ्यांवर टिकू शकली नाही आणि अचानक कोसळली. परिणामी हे भयानक खड्डे तयार झाले. अनिरुद्धने जिल्हा प्रशासनाला पत्र लिहिले. भूगर्भशास्त्रांची टीम गावात आली. तपासणीनंतर त्यांनी धक्कादायक निष्कर्ष मांडला. हे क्षेत्र सिंक होल झोनमध्ये येत आहे. पुढील काही वर्षात अजून मोठे खड्डे तयार होण्याची शक्यता आहे. काही खड्डे तर दोन हजार फुटांहून अधिक खोल जाऊ शकतात. हा अहवाल ऐकून गावकऱ्यांच्या पायाखालची जमीन सरकली.
काही दिवसातच एक मोठी दुर्घटना घडली. रात्रीच्या वेळी गावच्या मध्यभागी असलेला जुना वाडा अचानक जमिनीत कोसळला. सुदैवाने त्यावेळी घरात कोणी नव्हतं, पण त्या घटनेनं सगळ्यांची झोप उडवली. लोक घरं सोडून मोकळ्या मैदानात राहू लागले, कारण की तशी परिस्थिती निर्माण झाली होती. हळूहळू जमीन जी होती ती धसत जात होती, कुठे कुठे मोठे खड्डे पडत होते आणि अशा प्रकारची सुरुवात तिथे एक प्रकारची झाली होती आणि लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. काही दिवसातच एक मोठी दुर्घटना घडली. रात्रीच्या वेळी गावच्या मध्यभागी जुना वाडा तर पडलाच होता, पण गावचे दोन गट पडले. एक गट म्हणत होता हे सगळं देवकोप आहे. दुसरा गट म्हणत होता की हा माणसाचा लोभ आहे, अतिवृष्टी नव्हे तर अति उपसा कर कारणीभूत आहे असं अनेकांचं मत होतं. तर काहींचं मत होतं हे सगळं देवामुळे होतंय असं अनेकांची अंधश्रद्धा निर्माण तिथे झाली होती. अनिरुद्ध आणि काही तरुणांनी मिळून जनजागृती केली. पाणी जपा, बोरवेल बंद करा, पुनर्भरण करा असा संदेश ते देऊ लागले, पण सगळे ऐकायला तयार नव्हते. शेती वाचवण्यासाठी पाणी हे हवंच होतं. दरम्यान शासनानं काही कुटुंबाचं पुनर्वसन जाहीर केलं, पण भैरवनगरचं भविष्य अनिश्चित होतं. एकेकाळी सुप्रसिद्ध असलेलं गाव आता हळूहळू रिकामं झालं होतं आणि ही घटना ही न्यूज मीडियामध्ये कोणीही दिलेली नाही. एक दिवस अनिरुद्ध स्वतः एका नाव्या नव्या खड्ड्याजवळ उभा होता. खाली पाहिलं तर अंधारात हरवलेली पोकळी, थंड हवा आणि ओलसर वास. त्याला जाणवलं, ही केवळ भूगर्भीय समस्या नाही, तर माणसाच्या बेफिकिरीची खोल जखम ती आहे. लोकांना अक्षरशः तिथे शेतीसुद्धा आता करता येत नाही. काही दिवसात तिथे मोठी दुर्घटना घडली होती, ती म्हणजे काही घरे तिथे धसली होती. तर अनिरुद्धने जिल्हा प्रशासनाला पत्र लिहिलं की भूगर्भशास्त्रांची टीम गावात आली. तपासणीनंतर त्यांनी धक्कादायक निष्कर्षसुद्धा मांडले. हे क्षेत्र सिंकहोल झोनमध्ये येत आहे. पुढील काही वर्षात अजून मोठे खड्डे तयार होण्याची शक्यता आहे. काही खड्डे तर दोनशे फुटाहून अधिक खोल जाऊ शकतात असं सुद्धा अनेकांचं मत आहे. आता ते खड्डे थोडेफार कमी आहेत, परंतु त्या तज्ज्ञांचं मत आहे की काही दिवसांनी हे खो खड्डे जे आहेत ते खूप खोल जाणार खूप खोल जाणार आहेत असं सुद्धा त्यांचं मत आहे. गावातील तरुण शिक्षक अनिरुद्ध देशमुख यांनी या घटनेचा अभ्यास सुरू केला होता. मग त्यांनी वर्तमानपत्रे, जुने नकाशे, भूर भूगर्भशास्त्राशी संबंधित लेख वाचले. त्यांना गोष्ट लक्षात आली की या जमिनीखाली मोठ्या प्रमाणात चुनखडीचे खडक आहेत. पाणी आणि चुना यांचा संपर्क झाला की चुना झपाट्याने विरघळतो आणि वर्षानुवर्षे मग बोरवेलद्वारे अतोनात पाणी उपसल्यामुळे भूजल पातळी प्रचंड खोल खाली गेली होती. जेव्हा पाणी कमी झालं तेव्हा जमिनीखाली पोकळ्या निर्माण झाल्या होत्या. आता वरची माती त्या पोकळ्यांवर टिकू शकली नाही आणि अचानक कोसळी कोसळली आणि परिणामी हे भयानक खड्डे तयार झाले.
मग अनेक घटना सध्या समोर आल्या होत्या आणि ही घटना दोनशे दोन हजार सालानंतर काही गावात काही विचित्र गोष्टी घडू लागल्या होत्या. सुरुवातीला लोकांनी फारसं गांभीर्याने घेतलं नव्हतं, कारण एखाद्या शेतात अचानक खोलगट खड्डा तयार व्हायचा. पावसामुळे माती खाली खाली धसत होती आणि असं म्हणून विषय ते संपवायचे आणि हळूहळू खड्डे वाढू लागले होते आणि त्यानंतर ही घटना समोर आली होती. भैरवनगर नकाशावर अजूनही आहे, पण जमिनीखाली काय घडतंय हे कोणालाही माहीत नाही. कदाचित उद्या आणखी एक खड्डा तयार होईल, कदाचित संपूर्ण गावाचा इतिहास जमा होईल, त्याला वेळसुद्धा लागायची नाही. परंतु याच्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे, नाहीतर अशा घटनांमध्ये वाढ होऊन अक्षरशः मग तिथे मोठमोठे खड्डे पडून गावच्या गावे जाण्याची भीती आहे. या अगोदर सुद्धा अशा बऱ्याचशा घटना घडलेल्या आहेत. काही गावांमध्ये मोठमोठे खड्डे पडलेले आहेत, रस्ते दुभागले आहेत आणि तिथे जमिनीखाली काहीतरी विचित्र घटना घडल्याचेही तुम्ही या अगोदर पाहिलं असेल. मग भैरवनगर नावाचं जे छोटंसं गाव होतं, आजूबाजूला डोंगर रांगामध्ये सुपीक दिसणारी पण आतून पोखरलेली जमीन, अनेक पिढ्यांपासून शेती हाच गावकऱ्यांचा श्वास होता. विहिरी, बोरवेल, तलाव यांच्या आधारावर गावं उभी होती, पण कोणालाही कल्पना नव्हती की ही जमीन एक दिवस स्वतः गावाला गिळंकृत करायला लागेल. मग अशी घटना घडलेली आहे. अनेक शेतकऱ्यांना असे सुद्धा अनुभव येत आहेत की अक्षरशः त्यांची जमीन आता नापीक होऊ लागलेली आहे. अनेक शेतकरी जे आहेत ते युरियाचा वापर करतात, अनेक केमिकलचा वापर करतात, जमिनीवर त्याचा परिणाम होत आहे. आणि अनेक शेतकऱ्यांना असं सुद्धा जाणवलेलं आहे की त्यांची जी पिके आहेत त्यांना दर दरवर्षीचे जे पीक आहे त्यांना उत्पन्न कमी देत आहे असं त्यांना जाणवलेलं आहे. म्हणजे यावर्षी निघालेलं उत्पन्न ते पुढच्या वर्षी कमी होत आहे असं त्यांना जाणवत आहे. अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.